घरामध्ये मन न लागणे असे अनेक आजार आपल्या मनामध्ये येतो. त्यासाठी एकच उपाय आहे, म्हणजेच अनुलोम विलोम. अनुलोम विलोम हे एक असा औषध आहे की त्यामुळे मानसिक आजार, प्रॉपर्टी, इस्टेट, हे माझं ते माझं, गाडी घोडा हे सगळं जाग्यावरच राहणार आहे. फक्त आपल्याला एकच तुमच्यासोबत आयुष्यभर टिकणारी गोष्ट म्हणजे तुमचं आरोग्य, म्हणजे तुमचा खरा मित्र. तुमचं प्रकृती ठीक असेल तर सगळं बरोबर, तुमची प्रकृती ठीक नसेल तर काही अयोग्य आहे, असं आपल्याला आपली अशी धारणा मनामध्ये करून घ्यायचं आहे.
Welcome to Bluetooth mode.
म्हातारपणामध्ये कमीत कमी आपलं काम आपण, प्रकृती आपली बनवायची आहे. दररोज योगा व्यायाम करणारा माणूस 100 वर्षाच्या पलीकडे आयुष्य जगतो. आज 18 वर्षाच्या अनुभवामुळे मी सांगत आहे. राऊतनगरमध्ये वाघापूर टेकडीच्या खाली राऊतनगर आहे. तिथं 95चा एक म्हातारा आहे आणि गटविकास अधिकारी म्हणून तो रिटायर झालेला आहे. आज 95.